नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्हा रुग्णालयासाठी माझं लातूर परिवार आक्रमक. सलग दुसऱ्या दिवशी प्रतिकात्मक भीक मागू आंदोलन. शासनाने लातूर जिल्हा रुग्णालयासाठी मंजुरी दिली, अध्यादेशही काढला, पण जागेचा निधी दिला नाही. माझं लातूर परिवाराच्या वतीने शासनाचा निषेध करत प्रतिकात्मक भीक मागून निधी संकलन करण्याचे आंदोलन सुरू केले आहे. सलग दुसऱ्या दिवशी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलना आंदोलनाला तृप्ती देसाई यांनी पाठिंबा देत आंदोलन आंदोलनात सहभाग घेतला.
लातूर परिवाराच्या वतीनं अनेक वर्ष या सरकारी रुग्णालयाच्या रुग्णालय व्हावं यासाठी जे आहे ते पाठपुरावा करण्यात आला. आधी मला सुद्धा निवेदन दोन वर्षापूर्वी दिलं होतं आणि सरकारने ती मंजुरीही दिली. मंजुरी दिल्यानंतर साठ दिवसामध्ये जी आहे ती जागा देण्याचं वचनही दिलं, पण सरकारकडे साडेतीन कोटी रुपये नाही. आज हजारो कोटींच्या ज्या आहेत त्या जनता आणतायत. आज आपण बघतोय की अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे ते गुलाबी नवीन गाड्या घालून फिरतायत, अनेक हजारो कोटी जे आहेत ते खर्च करतायत. आणि मग लाडकी बहीण योजना आणली ते चांगलंच काम केलेलं आहे, पण लाडक्या बहीण आपल्या वाचल्या पाहिजेत. आपली जी जनता आहे ती आजारी जर पडली तर ती बरी झाली पाहिजे, यासाठी तुम्हाला साडेतीन कोटी रुपये देता येत नाही. मग तुम्हाला जर देता येत नसतील तर मग तुमचे मुखवटे घालून इथं आता भीक मागायची वेळ आली. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर तुमच्या नावाने भीक मागायची वेळ येते तर एवढ्या खालच्या पातळीवर जे आहे ते सरकारने जाऊ नये. मला वाटतं की साडेतीन कोटी सरकारला काहीच नाहीये. लातूर सारखा मोठा जिल्हा जिथं जिल्हा रुग्णालय असणं गरजेचं होतं, मंजूर झालं. कृषी महाविद्यालयाची जागा जी घेण्यात आलेली आहे त्याला फक्त साडेतीन कोटी रुपये भरायचे. आचारसंहितेच्या आधी हे जर पैसे भरले तर तातडीनं जे आहे ती रुग्णसेवा देव देता येऊ शकते. लातूर जिल्हा इतका मोठा आहे, लातूर जिल्ह्यातले जे गोरगरीब रुग्ण आहेत की ज्यांना खाजगी रुग्णालयात जाऊन मोठा उपचार घेता येत नाही, पैसे अभावी जे आहेत त्या अनेक गोष्टी त्यांना ते त्याच्याशी मुकतात किंवा बरेच जण उपचाराअभावी अनेकांचा मृत्यू होतो. मग अनेकांचा मृत्यू होण्याला तुम्हाला सरकारला जबाबदार व्हायचंय का? तुम्ही साडेतीन कोटी रुपये देत नाही. आज आपण बघतो की धीरज भैया देशमुख त्यांचे इथं मुखवटे. तुम्ही राज्यातील सर्वात तरुण आमदार आहे ना, सर्वात तरुण आमदार तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यासाठी आज विलासराव देशमुख साहेबांनी किती काम केलंय, अनेक वर्ष ते मुख्यमंत्री होते, तुम्ही साडेतीन कोटी रुपये आणू शकला नाही. तातडीनं साडेतीन कोटी रुपये तर आलेच पाहिजे. जे काही जागा आहे ती हस्तांतरित झाली पाहिजे आणि रुग्णालय सुरू होणं गरजेचं आहे. आज माझं लातूर या परिवाराचं अभिनंदन मी याच्यासाठी करेन की अनेक जण वेगवेगळ्या कुठल्या तरी मुद्द्यासाठी आंदोलनं करतात, पण आमच्या लातूर जिल्ह्यातील जनता जी आहे ती उपचाराअभावी राहू नये, त्यांना सगळे उपचार मिळाले पाहिजेत, सरकारी भावात किंवा मोफत जे आहे ते उपचार मिळाले पाहिजेत. मी एकनाथजी शिंदे साहेबांना एवढं सांगेन की शिंदे साहेब, तुम्ही वैद्यकीय तुमचा जो सेल आहे त्याच्या माध्यमातून खूप चांगलं मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून काम करता, मग फक्त साडेतीन कोटी रुपये तुम्हाला जे आहे ते देता येत नाही. आरोग्यमंत्री तर महारा मराठवाड्यातून आहेत. आरोग्यमंत्री मराठवाड्यात दोन तीन दिवसापूर्वी मी बातमी अशी वाचली की आरोग्य मंत्रालयात तीन हजार कोटीच्या वर घोटाळा झालाय. पण साडेतीन कोटी रुपये जे तुमच्या जनतेला लागणार आहे, जी सर्वसामान्य जनता आहे जी उपचाराअभावी राहतीये, त्यांना साडेतीन कोटी रुपये द्यायला काहीही अवघड नाही. आणि तुम्हाला देता येत नसेल तर मग लातूरकर जे आहेत ती भीक गोळा करतील आणि मग ती भीक घ्यायला तुम्ही स्वीकारायला तयार राहा. कारण भीक, मला वाटतं की भीक मागण्याची वेळ लातूरकरांवर येऊ येऊ नये असं वाटलं होतं, पण आज दारोदारी चौका चौकात जाऊन जे आहे ते तुमचे मुखवटे यासाठीच घालावे लागतात, कारण तुम्ही सरकारी जर तुम्हाला काही पदरचे पैसे कुठल्याही मंत्र्याला द्यायचे नाहीयेत, पण तुम्हाला जर साडेतीन कोटी रुपये देता येत नसतील मग फुल ना फुलाची पाकळी म्हणून अर्थ खाता असेल, आरोग्य खाता असेल, मुख्यमंत्री कार्यालय असेल किंवा गृह मंत्रालय असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, मग जी भीक जमा होईल ना ती वाटून वाटून तुम्ही घ्या. आणि मला वाटतं की लातूर इतका चांगला मोठा जिल्हा आहे, सरकारला देता नाही आलं तर लोक दहा दहा रुपये काढतील, कारण ते रुग्णालय जे आहे ते पूर्ण करतील. पण ही सरकारची जबाबदारी, इलेक्शन जवळ आले, इलेक्शनच्या वेळेला हजारो कोटी रुपयाचा चुराडा केला जातो, शेकडो रुपये वाटले जातात, कोट्यानो रुपये जे आहेत ते आता विधानसभेला वाटले जातील आणि जनतेच्या रुग्णाच्या जे आहेत किंवा जनतेला रुग्णालय उपलब्ध करून देणं ही मूलभूत गरज आहे, ती उपलब्ध करून देणं फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं की या आंदोलनाला तातडीनं रिप्लाय देऊन मुख्य अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी साडेतीन कोटी रुपये जे आहे ते मंजूर करून जमा करावे.